नमस्कार, मी चंदनदादा चव्हाण, पक्षप्रमुख जय हिंद सेना या राजकीय पक्षाचा मी पक्षप्रमुख या नात्यानं या महाराष्ट्रातील तमाम जनतेला आणि आव्हान करतो. आणि काही आज जे पार्थ पवार हे पुण्यामध्ये एक प्रकरण गाजायला लागलेलं आहे, TV चॅनलवरती त्या तहसीलदार, संबंधित तहसीलदारांच्यावरती निलंबनाची कारवाई झालेली आहे. मात्र त्या तहसीलदाराचा स्वतःचा फोटो लावण्याऐवजी त्या ठिकाणी माझा फोटो लावला गेलेला आहे. बऱ्याच TV चॅनलवाल्यांनी हे चूक केलेली आहे, तरी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी माझा फोटो हटवावा आणि माझी दिलगिरी व्यक्त करावी. त्याचं कारण संबंध महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 2-3 तास झालं मला कार्यकर्त्यांनी बदलावून सोडलेलं आहे. बरेच मला कॉल यायला लागलेले आहेत आणि त्यासाठी त्या लोकांना, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हा मेसेज जावा की माझा त्या कोणत्याही प्रकरणाशी संबंध नाही. विनाकारण माझा फोटो त्या TV चॅनलवाल्यांनी वापरला गेलेला आहे आणि म्हणून त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी. दुसरी गोष्ट, जर त्यांनी दिलगिरी व्यक्त नाही केली तर जय हिंद सेना हे आपणास आपल्यावरती कायदेशीर कारवाई लगेच उद्यापर्यंत चालू केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की माझा तो फोटो काढावा, दिलगिरी व्यक्त करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.